नागपुरातील कोराडी पोलीस ठाण्याच्या आर्यनगरमध्ये दिवसाढवळ्या दोन अज्ञात बुरखाधारी लुटारूंनी वृद्ध महिलेला बंधक बनवून चाकूच्या धाकावर लुटून पळ काढला. या घटनेमुळे पोलीस दलात खळबळ उडाली आहे. आरोपींचं काही सीसीटीव्ही फुटेज पोलिसांना मिळालं असून त्या आधारे लुटारूंचा शहरभर शोध सुरू आहे. कोराडी पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या आर्यनगरमध्ये गुरुवारी दुपारी ही घटना घडली. दुपारच्या वेळी दोन बुरखाधारी आरोपी बहात्तर वर्षीय श्यामल अगासे या महिलेच्या घरात शिरले आणि चाकूच्या धाकावर त्यांना बंधक बनवून त्यांना मारहाण केली. याचवेळी सिलेंडरची डिलिव्हरी देण्यासाठी डिलिव्हरी बॉय तिथे आला. त्यानं डोरबेल वाजवली आणि याचवेळी एक आरोपी बाहेर निघाला आणि त्यानं घरी कुणीही नसल्याचं सांगत डिलिव्हरी बॉयला परत जाण्यास सांगितलं. यानंतर या दोनही लुटारूंनी घरात ठेवलेलं मौल्यवान सामान आणि महिलेच्या गळ्यातील सोनसाखळी तसंच तिचा मोबाईल घेऊन तिथून पळ काढला. यानंतर जखमी वृद्ध महिलेनं कसंबसं घराबाहेर निघून शेजाऱ्यांना या घटनेबाबत माहिती दिली. यानंतर पोलिसांना सूचना देण्यात आली. पोलिसांनी लागलीच घटनास्थळ गाठून जखमी वृद्ध महिलेला उपचारासाठी मेयोमध्ये दाखल केलं. तर हे लुटारू घरात लागलेल्या सीसीटीव्हीचा डीव्ही सोबत घेऊन गेले आहेत. मात्र तरीही हे लुटारू जवळच असलेल्या एका सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहेत. या आधारे पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. या वृद्ध महिलेचा मुलगा एका खासगी कंपनीत काम करतो, तर सून डॉक्टर आहे. तर या घटनेनंतर संपूर्ण परिसरात दहशत पसरली आहे.